नमस्कार. गेल्या चार तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल झाला. दोनशे पंच्याण्णव अ अन्वये हा गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात ज्या आरोपी आहेत त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आहेत. त्यांनी एका सभेत बोलताना भगवान श्रीराम आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यावर आक्षेपार्ह विधान केलेलं होतं. खरं तर ह्याच दोघांवर नव्हे तर त्यांनी आई तुळजा भवानी असेल, बाळासाहेब ठाकरे असतील आणि इतर अन्य ज्यांच्यावर हिंदू धर्मियांच्या श्रद्धा आहेत अशा सर्वांवर त्यांनी कुठल्या ना कुठल्या भाषेत आणि खालच्या स्तरावर जाऊन त्यांनी टीका केलेली आहे. हिंदू धर्माला बदनाम करण्यासाठी, जाणीवपूर्वक हिंदू धर्मियांच्या भावना दुखवण्यासाठी त्यांनी हे शब्दप्रयोग केलेले आहेत. त्यामुळे अमन परदेशी यांच्या तक्रारीवरून दोनशे पंच्याण्णव अ अन्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर पुढील कारवाईसाठी आता पोलिसांनी तयारी सुद्धा तशी केलेली आहे. बाकी इथून सगळी माहिती जी कायदेशीर असेल ती अमन परदेशी देतील. मी त्यांना विनंती करतो त्यांनी बोलावं.
दोनशे पंच्याण्णव अ हा दखलपात्र नॉन बेलेबल वॉरंट आहे. या संदर्भात अकबरुद्दीन ओवैसी यांच्यावर तो गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळेस जवळपास एक वर्ष त्यांच्यावरती जामीन मिळालेला नव्हता. असा हा अदखलपात्र नॉन बेलेबल गुन्हा आहे. त्या संदर्भात आम्ही जे जे पुरावे होते ते पासष्ट ब चा दाखला देऊन पोलिसांकडे समर्पित केलेलं आहे. लवकरात लवकर पोलिसांनी ॲक्शन घ्यावं आणि त्यांच्यावर जी कायदेशीर कारवाई करता येईल ती करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. त्यातल्या त्यात त्यांनी काही विधान वेगवेगळे केलेले आहे. त्यात संत एकनाथ महाराज असतील, शबरी माता असतील, त्यातल्या त्यात हनुमा हनुमानावर असतील, असे वेगवेगळे विधान त्यांचे जे आहे त्याचे आम्ही काही रेकॉर्ड घेतलेले आहे. त्यातल्या त्यात शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर त्यांचे जे विधान आहे ते सुद्धा आमच्याकडे रेकॉर्डवर आहे. उबाठाचे उपनेते ते आहेत आणि मामू उठा म्हणजे मा माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांचे ते जवळीक आहे. त्यांनी लवकरात लवकर या सगळ्या विषयात क्लिअरिटी द्यावी आणि ते तथ्यहीन जे जे आरोप लावत असतात आणि देवी देवतांचे संतांचे जे अपमान करत असतात या सगळ्या विषयात त्यांनी लवकरात लवकर कोर्टाप्रमाणे त्यांना नोटीस गेलेली आहे. नोटिसाचं जर उत्तर त्यांनी दिलं नाही तर महिला पथक लवकरात लवकर ते रवाना होऊन त्यांना ते अटक करून पुढची कारवाई करण्यात येईल.
अ, कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये आणि?
कोणकोणत्या कलमाला
मालेगाव शहरातील तालुका पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे. दोनशे पंच्याण्णव अ अंतर्गत हा गुन्हा दाखल झालेला आहे.
तुम्ही गुन्हा दाखल झाल्या केल्यानंतर पुढे त्याच्यानंतर त्याच्यात काय प्रोग्रेस झाला?
गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी जबाबासाठी आम्हाला फोन केलेले आहे, लवकरात येऊन तुमचे स्टेटमेंट द्या. त्यातल्या त्यात त्यांनी जे पेनड्राईव्हमध्ये पासष्ट वचा दाखला घेऊन आमच्याकडनं ती सदर पूर्ण क्लिप घेतलेली आणि ती क्लिपचे जे चालवणारे जे न्यूज चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्याशी ती माहिती घेऊन या संदर्भात त्यांना नोटीस पाठवण्याचं काम त्यांनी केलं असं त्यांनी सांगितलं.
हे गुन्हा दाखल होण्याच्या अगोदरचा विषय. गुन्हा दाखल तुम्ही केल्यानंतर पोलीस स्टेशनने किंवा पोलिसांमार्फत पुढे काय कारवाई झाली किंवा कुठपर्यंत प्रगती झाली?
पोलिसांकडनं आम्ही फीडबॅक घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की कोर्टाची प्रोसिजर म्हणून तो कोर्टामध्ये ते सगळी प्रोसिजर गेलेली आहे आणि हा अदखलपात्र दखलपात्र आणि नॉन बेलेबल वॉरंट असल्यामुळे लवकरात लवकर त्यांना नोटीस पाठवू. त्यांनी त्याचं उत्तर नाही दिलं तर अटक करू किंवा पोलिसांकडे इतकी पॉवर आहे की ते लगेच त्यांना अटक करू शकतात, त्यासाठी ते प्रयत्न करतायत.
दावा केला होता. त्यात काय झालं आणि आता या सगळ्या प्रकरणात कारवाई संदर्भात तुम्ही काय तुमची काय भूमिका?
या सगळ्या संदर्भात हे जेवढे आहे की त्यांनी जे स्टेटमेंट दिलं किंवा देवी देवतांचे अपमान केले यासाठी आम्ही विशेष कायदेतज्ञ सुधीर ॲडव्होकेट सुधीर अक्कर साहेब, त्यातल्या त्यात ॲडव्होकेट योगेश निकम साहेब यांच्याशी चर्चा केली. केल्यानंतर त्यांनी जे आरोप लावले पूर्णपणे तथ्यहीन आहे. यानंतर त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही कॉल डिटेल्स घेतो, यांचे यांची माहिती घेतो. त्यांनी कुठलेच कॉल डिटेल्स घेतले नाही, यानंतर काही केलं नाही. त्यांनी आतापर्यंत जे जे आरोप लावलेले ते सगळे सत्यहीन आहे. त्या संदर्भात आम्ही याचिका कोर्टात टाकलेली आहे. लवकरात लवकर त्यासाठी पण त्यांना कोर्टामध्ये यावं लागेल.
काय याचिका टाकली?
मानहानीचं प्रकरण आहे की त्यांनी माझ्यासारखा एक हिंदुत्ववादी सामान्य कार्यकर्ता आहे जो फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकलेला आहे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल किंवा बाकीच्या हिंदुत्ववादी संघटनेत काम करणारा कार्यकर्ता असेल, या संदर्भात वेगवेगळ्या टीका केल्या आहे ज्या ड्रग्स प्रकरणामध्ये. यात कुठलेही पुरावे नाहीये किंवा तथ्य नाहीये. या संदर्भात त्यांनी शिवसेनेचा होणाऱ्या दसरा मेळाव्यामध्ये जे नाव घेतलं त्यात माझा कुठलाही संबंध नसताना नाव घेतलं, या संदर्भात त्यांच्यावर मानहानी आपण टाक टाकायची प्रोसिजर पूर्ण केलेली आहे आणि ती लवकरच कोर्टात आपण सबमिट करणार. आपल्याला माहिती आहे गेल्या अनेक वर्षापासून रखडत गेलेला प्रकरण आहे प्रभू श्रीरामचंद्र राम जन्मभूमीचं जे प्रकरण आहे, या कोर्टाच्या आदेशाद्वारे त्याचं मंदिराचं लोकार्पणाची तारीख जशी जशी लवकर येते तशी तशी जी राष्ट्रविरोधी ताकद आहे, या संस्कृतीची विरोधक ताकद आहे, त्यांचा अजून आवाज वाढत चाललाय. कदाचित दिवा ज्यावेळेस विजत असतो त्यावेळेस जास्त फडफडत असतो, त्याच पद्धतीने यांचे स्टेटमेंट यायला लागलेले. संजय याआधी जसं जितेंद्र आव्हाड यांनी जे स्टेटमेंट दिलं त्याच्या विरोधात काल मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं. तसंच सुषमाताई अंधारे यांच्यावर पोलिसांनी किंवा प्रशासनाने कुठलीही कारवाई केली नाही. या संदर्भात लवकरच जन आक्रोश मोर्चा असेल किंवा या विदर्भात वेगवेगळे आंदोलन असतील त्यासाठी आम्ही सकल हिंदू समाज म्हणून त्या सगळ्यांची तयारी करत आहोत.
आपण म्हटलं होतं श्यामजी की जितेंद्र आव्हाडवर पण आम्ही गुन्हे दाखल करू, तर त्या संदर्भात आपली कुठपर्यंत काय प्रोसेस झाली किंवा काय?
हो, बरोबर. जितेंद्र आव्हाड यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे त्यातून हिंदू धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. आम्ही तो सगळा व्हिडिओ ॲडव्होकेट सुधीर अक्कर साहेबांना दाखवला, ॲडव्होकेट योगेश निकम सरांना दाखवला. त्यातून त्यांनी असं सांगितलं की हा जो गुन्हा आहे हा त्यांनी जाणीवपूर्वक केलेला आहे आणि म्हणून आपल्याला यांच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे. परंतु गेल्या काही दोन तीन दिवसांमध्ये आम्ही सुषमा अंधारे आणि इतर सगळ्या प्रकरणांमध्ये आमचं काम चालू होतं, ह्याकरता आम्ही तो गुन्हा आतापर्यंत दाखल केला नाही. परंतु येत्या दोन चार दिवसांमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल आणि मालेगाव शहरातच होईल एवढं नक्की आहे.
या कुठल्याही हिंदू विरोधी स्टेटमेंट दिलं गेलं किंवा हिंदू देवदेवता असतील, संत मंडळांविषयी जर पूर्ण महाराष्ट्रभर जर कोणी बोललं, त्या संदर्भात मालेगाव शहरात सकल हिंदू समाज असेल, समस्त हिंदुत्ववादी संघटना असतील, त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हे दाखल करू, लवकरात कोर्टात आणू. त्या विषयात त्यांची तिरडी काढणे असेल, त्यांचा निषेध असेल, त्यांचे पुतळे जाळणे असतील, ज्या ज्या कारवाई करता येईल या सगळ्या कारवाई करण्याचा प्रयत्न आम्ही मालेगाव शहरात करू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.